आपण आणि इथं
हे दुर्योधन, स्वयंवर मंडपाच्या ठाई जे तू दुष्कृत्य केलास आणि तिच्या भानुमतीचा हस्त करून भरलेल्या स्वयंवर मंडपात मंडपात तुला ओढत घेऊन गेला, याच वेळापासून तुझ्या पाठलाग करत इथपर्यंत मी आलोय.
नात्याला तुम्ही माझे मामा,
जाणतोय म्हणून
भात्याचा मार्ग आखायचा असतो की त्याचा अवसान घात करायचा असतो.
हे दुर्योधन,
तुम्ही नेमकं उलट केला. मार्ग आखायचा राहिला बाजूला, भात्याचा अवसान घात करताय.
हे दुर्योधना, आज तुझा घात करण्यासाठी मद्रनरेश राजा शल्य इथपर्यंत आलेला नव्हे.
हा
तर हे बाळ दुर्योधना, जे तू आज दुष्कृत्य करतोय हे दुष्कृत्य थांबव आणि भानुमतीला तिच्या स्वस्थानी जाऊ दे म्हणतोय.
हा मी दुष्कृत्य करतो या मुखाच्या तुमच्या मुखातून बाहेर पडता.
होय,
तिथं स्वयं मंडपाच्या ठिकाणी वळून वळून सांगत होतो, या युवराज सुयोधनाला त्या आपल्या भानुमतीनं तोंड मुरडून दाखविलं. तेवढा बोंब मारून सांगत होतो, त्यावेळी पायावर पाय ठेवून मजा बघत होता.
हे दुर्योधना, भरलेल्या स्वयंवर मंडपाच्या ठाई घडलेला तुझा अपमान निश्चितच मामा या नात्याने मी जाणू शकतोय.
हा
आणि या भरलेल्या स्वयंवर मंडपात झालेला तुझा अपमान आणि त्या अपमानाचा लाभ विचारण्यासाठी तू राज ठाकरेंना तत्पर ठरला. पण आज असा एका परस्त्रीचा हात ओढून स्वयंवर मंडपातून तिला ओढत नेला, हा मार्ग चांगल्याचा नव्हे.
तिला स्वयंवर मंडपातून ओढून आणलं हे तुम्हाला दिसलं होय ना?
होय
मग त्यांच्याशी ज्यावेळी विरोधाभास करत होतो त्यावेळी तुम्ही काय मजा करत होता?
बाळ दुर्योधना,
हा मामानं हाताच्या सहकार्याला उभा राहिलो, गोष्ट खरी होय ना?
परी
मग तिथं तुम्ही फक्त हा यांचं काय होतंय पाहत तुम्ही तिथं राहिला आणि त्यांना त्यावेळी घेऊन आलो, त्यावेळी मागोबा तिथं आला.
दुर्योधन, आता जर मामा मार्गाने जात असेल तर मामाने त्याला प्रोत्साहन द्यायचं असतं, कारण बापाचं कर्तव्य मामा बजावू शकतो.
हा
म्हणून त्या मामा या नात्याला कुठं तुम्ही माझे भाचे वाईट मार्गाला जाऊ नये आणि तो मार्ग रोखण्यासाठी, सन्मार्गाला लावण्यासाठी माझी पावलं इथपर्यंत वाढली. मी माझ्या तत्वाशी आणि मी माझ्या सत्वाशी निगडले मूल्याने सांगतोय, दुर्योधना, भानुमतीला तुझ्या स्वस्थानी जाऊ दे.
काय वाटतं काय वाटतं तुम्हाला?
काय ते?
तुम्ही सांगा, तुम्ही ऐकणार मुळीच नाही. आता निर्णय मी घेतलेला आहे, मी तुमच्या सोबत राहणार सुद्धा नाही, माझी ती आता इच्छा सुद्धा नाही.
काय
भानुमती सोबत ज्यावेळी विवाह होईल त्यावेळी माझं.
जीवात्मा शांत होईल. तुम्ही किती बोलून सांगितलं माझ्यावर वरील परिणाम होणार नाही.
मग दुर्योधनाला अरे तिचा अधिकार होता.
हा?
भरलेल्या स्वयंवर मंडपात तिनं मनपसंतीचा स्वयंवर ठेवलेला होता. मग या मनपसंतीच्या स्वयंवरात तिचा अधिकार होता, तिचा पूर्णतः अधिकार होता. तिच्या मनाला जो वरे, तिला जो आवडे, तिच्या मनपसंतीत जो वीर पडे त्या वीराशी, त्या लुकमाराशी, त्या राजकर्त्याच्या कंठी ती स्वतःच्या प्रेमाची प्रेममाळ अर्पण करू शकली असती. मग तिचा अधिकार हिसकावून घेणं हा कुठला धर्म?
आता माझ्या लक्षात आलं, तुम्ही जीवाची एवढी ओढाताण का करताय आता लक्षात आलं. स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी तिला ओढत आणल्यामुळं तुमची मान खाली पडली. तुम्हाला तिथं जेवणाव्यतिरिक्त पर्याय काही उरला नाही. त्यामुळे तो राग काढण्यासाठी जर इथं आला असा, लक्षात ठेवा, मामाला मामा सुद्धा मामा नाही.
मग दुर्योधना जर तू आज मामाला मामा म्हणत असशील तर अचानक आता सुद्धा म्हणतात घडलेल्या दुष्कृत्याचं शासन. मग दुर्योधना असे दुसऱ्यांचे अधिकार, असे दुसऱ्यांचे हक्क हिसकावून घेण्याची तुझ्या घराण्याची रीत काय रे?
माझ्या घराची रीतच आहे, पण तुमचा कुठेतरी कमीपणा झाला. तिथं येऊन तुम्ही पायावर पाय घेऊन बसला, ते शेवटपर्यंत तसेच राहिला आणि म्हणून तुम्हाला कुठेतरी कमीपणा तुमचा वाटलं.
मला कमी पडण्याचा विषय नाही. आणि मी कशासाठी बोललो?
मग
कारण प्रति राजांचे दोन पुत्र राजा शंतनू आणि देवापी. राजा शंतनू आणि देवापी असताना सुद्धा शंतनूचा राज्याभिषेक झाला. आणि ज्यावेळी शंतनूचा राज्याभिषेक झाला आणि त्यावेळी तिनं गंगेसमवेत विवाह करून अनेक पुत्रांना जन्म दिला. आणि त्यापैकी एक पुत्र म्हणजे देवव्रत, जय भीष्म, पितामह भीष्म म्हणून ओळखला जाऊ लागला. आणि त्या देवव्रताला गंगा आपल्या समवेत स्वर्गात घेऊन गेली आणि छत्तीस वर्षानंतर पुनश्च तिला आणून हस्तिनापुरात सोडलं. ज्यावेळी तिची नजर, अर्थात राजा शकून राजा शंतनूची नजर देवव्रतावर पडली आणि त्यावेळी तिथं गंगा प्रकट झाली आणि गंगा मातेने सांगितलंय हा तुमचाच पुत्र आहे. मग ज्यावेळी तिनं देवव्रताचा स्वीकार शंतनू राजाने केला, शंतनू मातेने दिलेल्या शब्दाप्रमाणे पित्याच्या आज्ञेचं पालन करत होता, पण त्याची पत्नी नव्हती म्हणून तो आसक्त झाला तो सत्यवतीवर, अर्थात तुझी पणजी. मग त्या सत्यवतीनं ज्यावेळी शंतनू राजाने विवाहाची मागणी घातली, अरे तुझ्या पणजीनं अरे शंतनू राजांच्या मागणीचा धिक्कार केला आणि एक सारखा विचारमग्न झाले. कशासाठी? कारण स्वतःच्या मनानं वरलेली पत्नी त्यांना मिळू शकली नाही म्हणून ते पश्चाताप होऊ लागले. आणि या पश्चातापाचं कारण ज्यावेळी देवव्रताला कळलं ना, त्यावेळी तुझी पणजी सत्यवती पाशी हा देवव्रत गेला आणि देवव्रतानं सत्यवतीला विचारलाय, हे सत्यवती सांग, आज शंतनू सरकार राज करता या विश्वाच्या पाठीवर नव्हे, ज्याच्या हस्तानं माणसांचे रोग दूर होतात, ज्या शंतनू राजकर्त्यानं या विश्वाच्या पाठीवर स्वतःचा अधिराज्य निर्माण केलाय, त्यांना तू का वरत नाही? त्यावेळी तुझ्या पणजीने काय सांगितलं माहितीये काय असेल? तर या मी तर त्यांना वरिलं तर या विश्वाच्या ठाई राजा तू होणार आणि माझे पुत्र तुझ्या तोंडाजवळ बघणार, म्हणून या लग्नाचा मला स्वीकार नाही. मग त्याच वेळी देवव्रताने प्रतिज्ञा केली आणि ती प्रतिज्ञा म्हणजे काय असेल तर आजन्म हा हा देवव्रत ब्रह्मचारी राहील. आणि त्याच वेळी ज्या वेळापासून आजपासून हस्तिनापुराचं राजकिरीट आणि हस्तिनापुराचा न्यायसिंहासन हा केवळ माझ्यासाठी माझ्या मनाच्या ठाई आदराचं स्थान निर्माण करून राहील, अशी ज्यावेळी त्यानं प्रतिज्ञा केली ना, त्यावेळी सत्यवतीनं त्यांना वरिलं आणि ज्यावेळी वरिलं अगदी सांगितल्याप्रमाणे तुझ्या पणजीनं अरे खरा गादीचा वारसदार ते ते पितामह भीष्म असताना सुद्धा आज त्यांचा अधिकार हिसकावून घेण्याचा प्रयत्न घडला. मग हे जर तुझ्या कुळाची रीत असेल तर एक तुला सांगू इच्छितोय, पूर्वजांच्या चुकीमुळं पुढच्या माणसांनी चुका करायच्या नसतात, त्या चुका सुधारायच्या असतात आणि सुधारण्याची संधी हा मामा तुला देतोय. हे दुर्योधना, भानुमतीची मुक्तता कर.
गोष्ट बरीच फुगवून सांगितली, बरीच गोष्ट फुगवून सांगितली.
कसं आहे, जो फुगवून सांगतो तो विश्वास मानला जातो आणि तो मोजकत सांगतो त्याला कोण विचारत नाही.
याला कारण आहे मामा. मामा मामा थोडक्यात पण मुद्द्याचा जो बोलतो तो विश्वाच्या ठिकाणी तरून जातो आणि बऱ्याच फेऱ्या घेऊन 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 जो बोलतो त्याची फक्त मागावर चर्चा होते, तो पुढे कधी येत नाही.
हा
आणि म्हणून तुम्हाला सांगतोय, गोष्ट जरी फुगवून सांगितली तरी मी माझ्या मताशी बदलणार नव्हे, तुम्ही काय पाळणार नाही शकता.
काय तू तुझ्या मताशी बदलणार नव्हे दुर्योधना, कुठंतरी विसरतोय एका स्त्रीचा अपमान करून स्वतःच्या कुळाला दूषण देण्याचं कर्तव्य तू करतोय.
मुळीच नाही.
ज्या मनुष्य प्राण्याचा मनुष्य प्राण्याच्या कुळात जन्म घेतला.
त्या कुळाच्या रीती आखल्या गेल्या, कुळाचा कुळाचार श्रेष्ठ ठरला गेला. तुझा कुळाचार एवढा श्रेष्ठ असताना ज्या मागच्या घटना घडल्या त्या गिरविण्यापेक्षा अशाच प्रकारचं अपहरण पितामह भीष्माने सुद्धा केलं. आणि काय घडलं हे अख्ख्या जगाने पाहिलं. म्हणून दुर्योधनाचा देत लक्ष तर भाच्याला आव्हान म्हणून भाच्याला भाचा न म्हणता मामा भाच्याचे धागे
हा हा दोन दिसांची सगळी नाती, कुणी रावरे अंती सोबती, कुणी रावरे अंती. पहिला तिरांती हाक ऐकता, स्मरतो एक सहारा, खेळ तुझा न्यारा प्रभू रे, खेळ तुझा न्यारा. तुझे सर्वरंगी रूपे उदार, कळले साध गुणाला प्रभू, खेळ तुझा न्यारा.
अरे वा दुर्योधना, आज तुझं कुठेतरी शक्ती सामर्थ्य आहे. आज या शल्यापुढे देखील अधिक ठरला जात आहे. पण तुझी खरी ताकद, जन्माला आलेल्या माणसाची खरी ताकद म्हणजे त्याचा क्रोध आहे. आणि जर का तुझा तो क्रोध मी जर काढून घेतला, अरे तू हत्तबल होशील, अरे तू निशस्त्र होशील. तुझ्या हारात आघाराचा घात माझ्यावर होऊ शकत नाही. आणि तुझा क्रोध काढून घेण्याची शक्ती ही या शल्यवशे. म्हणून अरे तू कुठला पराक्रमी, अरे तू तर दुसऱ्याच्या कुबड्यावर चालणारा, अरे प्रत्येक वेळोवेळी अरे त्या त्या कर्णाचं सहाय्य घेणारा तू, अरे दुसऱ्याच्या कुबड्या वाचून चालणारा, अरे तू एवढाच कशाला, अरे ज्या देशाचा राजा आंधळा, अरे त्यांच्या पोरांना धर्म कसा दिसणार? अरे आंधळ्याचा पोर धर्म.
दुर्योधना, तुझा क्रोध मी काढून घेतलाय. तू शांत.